नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर अंड्यांचं जे आता तुम्हाला माहीतच आहे, अंड्यांचा इथे आज व्हिडिओ होणार आहे. अंड्यांविषयी इथे थोडंफार मी माझ्या बिझनेसविषयी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे एवढे सगळे अंडे जे आहेत हे श्रावण महिन्यामधले आहेत आणि श्रावणमध्ये म्हणजे मी तर स्पेशली मी पण माझ्या घरामध्ये अंडे खात नाही आहे, नॉनव्हेज खात नाही आहे. तर त्याच पद्धतीने बरेचसे आमचे आपल्या भागातले आहेत लोक जे श्रावण महादेवाचं करतात ते नाही खाते. तर सोमवार आणि शनिवार तर आपल्याकडे खातच नाही आहे. पण हे अंडे जे एवढे का साचलेले आहेत, तर तुम्हाला मी सांगितलेलं होतं की श्रावण चालू झाल्यानंतर काय होतं की अंड्यांचं जे मार्केट आहे ते डाऊन होऊन जातं, म्हणजे 50% मार्केट डाऊन होऊन जातं. आणि जरी कोणी खात असेल तर ते अदर कास्टचे खातील किंवा म्हणजे मुस्लिम समाजामध्ये जास्त अंडे जे आहेत ते खातात, ह्या दिवसामध्ये कंटिन्यू खात असतात. तर आपल्यामध्ये पण पेशंट वगैरे असले तर खातात, म्हणजे मराठीमध्ये मराठी समाज जर धरलं तर त्यांच्यामध्ये पण पेशंट असले तर खातात. आणि खरं तर बरेचसे लोक अंडे हे नॉनव्हेज धरत नाही आहे, त्याच्यामुळे ते कंटिन्यू अंडे त्यांच्या इथे चालू असतात. आता अशा पद्धतीने माझ्या शेजारी थोडेफार अंडे जातात, आता जास्त जात नाही आहे. तसे पण माझ्या एरियात एवढे अंडे जात नाही आहे. माझं मार्केट जे आहे तालुक्याच्या ठिकाणचंच आहे आणि हे घरी असल्यामुळे हे अंडे जे आहेत त्यांना ऑर्डर तिथली पण यांनी घेतलेली नव्हती, कारण अंडे ऑर्डर ही 50-50 अंड्यांचीच होती आणि 100 अंड्यांसाठी पुन्हा तिकडे जायला परवडत नाही 20-30 किलोमीटर अंतरावरती. तर मग म्हणून आम्ही आता ठरवले की जसं तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलेलंच आहे की आपण इथे कोंबडी अंड्यातून आता पिल्लं काढणार आहोत. तर श्रावणमध्ये आम्ही हे मशीन अगोदर असं याच कारणाने मागवलं होतं की श्रावण चालू होईल आणि अंड्यांचं जे मार्केट आहे तर ते 50% जेव्हा कमी होईल तेव्हा आपण ही अंड्यांचा वापर इथे मशीनमध्ये करू आणि याची पिल्लं काढायची आहेत. तर पिल्लं तुम्ही बघितलं आहे, ठेवलेले आहेत एक बॅच, आता दुसरी पण बॅच ठेवायची आहे आज, त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्की बघायला मिळेल. दुसरी बॅच पण आम्ही ठेवणार आहोत. तर एवढे अंडे आहेत. तर एका कॅरेटमध्ये जो मोठा कॅरेट आहे ना, तर असला आपला पेरूचा कॅरेट आहे तो, तर त्याच्यामध्ये 400 अंडे बसतात पूर्ण. तर मी आता अंड्यांची ट्रे लावून घेणार आहे. बुधवारी इथं आमच्या इथं प्रवरानगर लोणी मोठा बाजारपेठ आहे, तर इथे आमचे अंडे आज आम्ही सेल करण्यासाठी मी कोंबड्यांच्या पोल्ट्रीतला आवरून लगेच इथं आले आणि ट्रे सेट करत आहे. कारण ट्रे जे आहे ना तर हे एकदम व्यवस्थित बघून लावा लागतात, म्हणजे ते हलत नाही आणि अंडे खाली पडत नाही. तर त्याला असे ॲडजस्ट करायला चार साईडनी चार कॉर्नरला आहेत. अंड्यांच्या कॅरेटला चार साईडनी असे ॲडजस्ट करायला त्यांनी जागा दिलेली आहे आपल्याला, तर तिथे आपल्याला ते ॲडजस्ट करून द्यायचं आहे. व्यवस्थित अंडे आपल्याला पॅक करायचे आहेत, म्हणजे कितीही लांब अंडे नेले तरी ट्रे वरती उडणार नाही आणि खाली पण असं अंडं पडणार नाही. याच्यावरती नंतर लास्टला एक ट्रे, आणखीन एक ट्रेवरती ठेवायचा जो रिकामा असेल, म्हणजे तो ट्रे असं वरती येत नाही किंवा खालीही जात नाही. तर अंडे जे आहेत आता मी इथे पूर्ण लावून देणार आहे. सगळे ट्रे आहे आता हे सगळे जेवढे ट्रे आहेत माझ्याकडे, काही ट्रे आम्ही दुकानदारांकडे दिलेले आहेत ते तिथेच राहिलेले आहेत, यांना वेळ भेटला नाही मुळे 10 एक दिवस झालेले आहेत. आणि इथे माझे लोकल अंडे चालू आहे, असं नाही की एकदम अंडे बंद झालेले आहेत.
मी खात नाही आहे, आमच्या आसपासचे जे करतात देवाचं वगैरे ते नाही खाते, पण मग मी माझ्या मुलांना म्हणते तुम्हाला खायचं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला पोळी बनवून देत जाईल, अंडे उकडून देत जाईल किंवा सोमवारी किंवा शनिवारी मी देत जाणार नाही आहे. पण माझ्या घरात रिस्पॉन्स नाही की खायचं म्हणून. तर मुलं म्हणतात की नाही मम्मी आम्हाला आता नाही खायचं, नॉनव्हेज तर खातच नाही आहे श्रावणमध्ये, पण मग ह्या महिन्यामध्ये अंड्याची पोळी वगैरे पण मुलांनी डिमांड केलेली नाही आहे. पण माझ्याकडून त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे की खाऊशी वाटलं, असं नका समजू की मी आता उपवास धरलेले आहेत आणि त्याच्यामुळे सोमवार असतात शनिवार असतात तर मग तुम्ही खाऊ नका. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही 2 वार सोडून अंडे बॉईल करून खाऊ शकता किंवा पोळी करायची असली तरी तुम्ही खाऊ शकता. पण मुलं पण बहुतेक मनापासूनच श्रावण धरत असतील, तसं प्रत्येकाच्याच घरात असतं. तर काही काही जे आहेत महिला खूप कडक धरतात, म्हणून पुरुष पण त्यांच्याबरोबर ते धरत असतात. आणि श्रावण आमच्या इकडे तर पुरुष पण श्रावण पूर्ण महिनाभर धरतात असं पण आहे. तर अंड्यांचं मार्केट आज हे जाणार आहे, त्यामुळे मी ते अंडी लावून देणार आहे. तर साधारण खूप अंडी आहेत, तर 500 एक अंडे असे असतील, कारण अंडे जे आहेत ट्रेला लावून द्यायचे आहेत. 400 एक अंडे मला घरी ठेवावे लागणार आहे. अंडे घरी ठेवायचे आहेत म्हणजे इथे जे आहेत पिल्लांसाठी हे अंडे ठेवायचे आहेत आणि बरेचसे अंडे आहेत ते मार्केटला जाणे. 400-500 अंडे जे सहज जातात एक बाजारपेठेमध्ये, त्याच्यामुळे अंडे विकायचं एवढं टेन्शन नाही आहे. आणि अंडंही विकलं जाणार आहे, पण इथून तिथपर्यंत जावं लागणार आहे, बाजारपर्यंत जावं लागणार आहे. एरवी माझे अंडे जे आहेत मला कधी आत्तापर्यंत तरी आम्हाला 2 महिन्यात बाजारपेठामध्ये जावं लागलं नाही आहे, पण आता जावं लागणार आहे, कारण महिन्याभराचे हे अंडे राहणार आहे आणि त्याच्यामुळे हे काम आता करावं लागणार आहे. तर खूपच जर मार्केटमध्ये अंडे असेल ना तर आपले अंडे जे आहेत कंपनी पण घेते, अशा पद्धतीच्या पण सुविधा आहेत, पण आपले अंडे तेवढे पाहिजेत. आता आमचे जेवढे अंडे नाही आहेत, तर माझे खूप तर खूप दिवसाचे 140 150 असा अंड्यांचं जे आहे तर रोजचं डेली इतके अंडे निघत आहेत. पण मग एवढे अंडे न्यायला पण आपल्याकडे कोणी येऊन परवडणार नाही आहे त्यांना. त्यामुळे खूपच मोठा जर तुमचा अंड्यांचा लॉट होत असेल तर तुमच्याकडे कंपनी येऊन स्वतः अंडे घेऊन जाते, अशी पण सुविधा आहे. आणि ते आपलं मोठं झाल्यानंतर आपण त्याच्यात उतरणार आहोत, पण हे आपले रोजचे रोज जात आहेत. आता श्रावणमुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तरी पण आम्ही हॅचरी चालू केली आहे, त्यामुळे आम्हाला आता थोडं रिलॅक्स झालेलं आहे. तर बघा एवढे अंडे आहेत आणि एवढे अंडे आज सेल होतात की नाही मी ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर चला माझं अंड्यांचं मार्केट आणि श्रावण महिन्यामध्ये अंड्याला कसा फटका बसतो हा व्हिडिओ मी तुम्हाला इथे शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी पोल्ट्री कशी वाटली आणि श्रावण महिना तुम्ही धरता की नाही धरते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी व्हिडिओ ते संपवते. चला टाटा आणि बाय बाय.